आता मी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगतोय की ज्यातून जरांगेंची भूमिका स्पष्ट होते. महाराष्ट्राच्या सरकारने एस ई बी सी मध्ये दहा टक्के आरक्षण देण्याची व्यवस्था केली. साधारणतः दहा लाख लोकांना दहा लाख लोकांना या कुणबी प्रमाणपत्रांचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे ते कुणबी म्हणून दहा लाख लोक मराठवाड्यातली आज लाभ घेऊ शकतील. दहा टक्के लोकांना एस ई बी सीच्या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. जरांगेंचा हेतू आरक्षण मिळवणे असेल तर आरक्षण मिळत आहे. जरांगेंचा हेतू आरक्षण मिळवणे नाहीये, Devendra Fadnavis आंना सत्तेतून खाली खेचणे आहे, त्यांना शिवीगाळ करणे आहे, भाजपची सत्ता घालवणे हे आहे. आणि भाजपची सत्ता फडणवीसांच्या सत्तेतून पदच्युत करणं हे अपेक्षित असेल तर त्यासाठी जरांगे काम करतायत. नमस्कार. Manoj Jarange यांच्या आंदोलनाविषयी सातत्यानं बोलावं लागतंय बोलावं लागतंय यासाठी म्हणजे आम्ही त्यांना विनंती केली, त्यांच्या काही गोष्टी पुढे आणल्या. आता मी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगतोय की ज्यातून जरांगेंची भूमिका स्पष्ट होते. मराठा समाजाला आरक्षण हवं ही जरांगेंची मागणी, त्याला आक्षेप असण्याचं कारण नाही. महाराष्ट्राच्या सरकारने एस ई बी सी मध्ये दहा टक्के आरक्षण देण्याची व्यवस्था केली. याआधीही महाराष्ट्राच्या सरकारने आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात संख्या कमी करून, पर्सेंटेज कमी करून टिकलं होतं. पुढे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या सरकारला ते सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही, हायकोर्टात टिकवता आलं, त्यावेळेला फडणवीसांचं सरकार होतं. पुन्हा फडणवीस सत्तेवर आले, त्यांनी ते आरक्षण दिलं. एकनाथ शिंदे फडणवीसांच्या सरकारने ते आरक्षण दिलं. मराठा समाजाला आवश्यक असलेलं आरक्षण मिळालं, तरीही आरक्षण नाही असा मुद्दा का घेतला जातो? म्हणजे आज एस ई बी सीचं दहा टक्क्याचं आरक्षण आहे. बरं, याआधीही आरक्षणाचे वेगवेगळे प्रकार अस्तित्वात होते. जवळपास सव्वा दोन लाखाच्याही वर, अडीच लाखाच्या खाली आणि सव्वा दोन लाखाच्या वर मराठा समाजात ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत. दोन पस्तीस दोन चाळीस या दरम्यानची संख्या असावी, मला निश्चित सांगता येत नाही. दोन पंचवीस जरी आपण गृहीत धरली तरी चार जणांचा एक परिवार असं गृहीत धरलं तर साधारणतः दहा लाख लोकांना दहा लाख लोकांना या कुणबी प्रमाणपत्रांचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे ते कुणबी म्हणून दहा लाख लोक मराठवाड्यातली आज लाभ घेऊ शकतील. दहा टक्के लोकांना एस ई बी सीच्या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे दहा लाख ती दहा टक्के ही, मी लोकसंख्या आणि टक्केवारी प्रमाण सांगत नाही, त्याचा लाभ मिळणार आहे. ज्यांनी लाभ घेतला नाही त्यांना दहा टक्क्याचं आर्थिक मागासाचं आरक्षण देखील मिळालं होतं आणि ते नको, तुमचं तुम्हाला राहू द्या असं जरांगेच बोललेले होते.
या जरांगेंचं आंदोलन चालू आहे ते आरक्षण मिळण्यासाठी जे मिळालेलं आहे. आता जरांगेंनी ते मिळाल्यानंतर हे नको आम्हाला, आम्हाला हवं तसं द्या असं म्हणून ओबीसीतून मागण्याचा घाट घातला आहे. ते एक दावा करतात की खूप जाती ओबीसीमध्ये फडणवीसांनी घातल्या मागणी नसताना. ज्या जाती मायक्रो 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 स्वरूपाच्या आहेत, म्हणजे अगदी अर्धा टक्का पाव टक्का अशा स्वरूपाच्या ज्या जाती महाराष्ट्रात अस्तित्वात आहेत त्या जातींना, ज्यांची संख्याच लाखाच्या घरात मिळून जात नाही, अशा जातींना समाविष्ट केल्यानं ओबीसीमध्ये काही फारसा त्या आरक्षणावर फरक पडत नाही, परिणाम होत नाही ओबीसीच्या. पण जो समाज तीस टक्क्याच्या वर आहे त्याला जर ओबीसी आरक्षणात घातलं तर त्या ओबीसी आरक्षणाचं काय होईल याचा विचार आपण करतोय का? मला घालावं की न घालावं यावर फार भाष्य करायचं नाहीये, पण एवढ्या मोठ्या संख्येने असलेली जात ही ओबीसी आरक्षणात घातल्याने त्यावर पडणाऱ्या फरकांचा विचार होतो आहे का? नाही होत आहे. म्हणजे आवश्यक असलेली मागणी, उपयुक्त असलेली मागणी न करता अनावश्यक मागण्या करायच्या आणि त्यावर सरकारला वेठीस धरायचं. जरांगेंचा हेतू आरक्षण मिळवणे असेल तर आरक्षण मिळत आहे. जरांगेंचा हेतू आरक्षण मिळवणे नाहीये, Devendra Fadnavis आंना सत्तेतून खाली खेचणे आहे, त्यांना शिवीगाळ करणे आहे, भाजपची सत्ता घालवणे हे आहे. आणि भाजपची सत्ता फडणवीसांच्या सत्तेतून पदच्युत करणं हे अपेक्षित असेल तर त्यासाठी जरांगे काम करतायत. जरांगे कशा शिव्या देतात हे आपण बघितलंय, ते मला वेगळं सांगायची गरज नाहीये. म्हणजे अगदी बाईचा सुद्धा अपमान कशा स्वरूपात जरांगे करतात हे मात्र मी तुम्हाला दाखवीन. चित्रा वाघांची पक्षनिष्ठा, व्यक्तिनिष्ठा यावर अनेकांची अनेक मतं असू शकतील. ज्या आधी शरद पवारांना माझ्या बापासारखा माणूस आहे म्हणत होत्या त्यांच्यासाठी आता Devendra Fadnavis हे मोठे नेते झालेत. हा राजकारणातला भाग, त्याच्याशी मी देखील काही प्रमाणात सहमत आहे. पण या सगळ्यामध्ये एका बाईविषयी बोलताना कशा स्वरूपाची वाक्य उच्चारली जावी? कोण आहे रे ती वाघीण, गब्बस म्हणाव की तुझं सगळं गबाळ काढीन, या स्वरूपाची भाषा जरा तुम्ही ऐका.
त्यावेळेस आमची आई नव्हती का? कोण प्रवक्ता फरवक्ता शेण खातो रामन धामाचा, कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, कोण वाघीण ती? कवर शाळा समजी ती सरकारच्या. आमच्या आईला तर थारलं गेलं तर कुठं मेलती कवर खेटर साठी ती रे, कुणाच्या नादी लाग माय लागेल लागून तू. हा तू बाई येत आमचं बी बाय हे शिकू नको तसलं. आणि लईच माझ्या नादी लागली मी तो सगळं कपाळ उचकीन. हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही.
हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिची आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार होईत असं. आमच्या पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आया आहेत.
हे ऐकणं हे ऐकल्यावर आम्हाला पटतं की जरांगेंना सत्ता घालवायची आहे भाजपची, आरक्षण मिळवायचं नाहीये. आरक्षण हा त्यांचा हेतू नाहीये. ते लातूरमध्ये म्हणाले आमचं सरकार आल्यावर मग तुम्हाला दाखवू, म्हणजे जरांगेंना त्यांचं सरकार आणायचं आहे. जरांगेंचं सरकार येऊ शकत नाही हे जरांगे मराठ्यांच्या जोरावर लढता येत नाही म्हणून आधी सांगत होते. एकट्या जातीवर कुठे लढायचं, विधानसभा निवडणुकीत आधी उमेदवार उभे करायचे ठरले आणि मी अभ्यास केला आणि मी तपासलं, मराठ्यांच्या जीवावर सत्ता येत नसती, हे त्यांनीच सांगितलं होतं. म्हणजे जरांगेंना स्वतःची मराठा समाजाची सत्ता आणायची नाहीये, ती दुसऱ्या कोणाची तरी आणायची आहे. मग दुसऱ्या कोणाची, तर शरद पवार साहेबांच्या पक्षाची. कारण शरद पवारांच्या वरती बोलायचं म्हटलं की जरांगे गप्प बसतात. काही दिवसापूर्वी राहुल कुलकर्णी नावाच्या एका पत्रकारांनी एक मुलाखत जरांगेंची गाडीत घेतली होती. त्यावेळेला जरांगे पवारांवर बोलले की कसं बोलले ते बघा.
ते तुमचं शरद पवारांच्या बद्दल काय मत आहे? कारण ते कृषी मंत्री होते दहा वर्ष.
नाही आता मागचं काढायचं आणि मग पुन्हा पुढं हे करायचं. नाही आता मागचं काढायचं आणि मग पुन्हा पुढं हे करायचं. नाही आता मागचं काढायचं आणि मग पुन्हा पुढं हे करायचं.
दुसरी एक पत्रकारांच्या प्रश्नाचं उत्तर जरांगे देत होते आणि त्यांना असाच पवारांच्या वरती प्रश्न विचारला गेला आणि जरांगे खालीमान घालून ते जाऊ द्या, ते सोडून द्या, बघू पुढच्या पुढे आल्यावर असं म्हणून निघून गेले. तेही ऐका.
दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली, काय कसं बघताय या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला, बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला.
ऐकलं? म्हणजे जरांगे पवारांच्या वरती प्रश्न विचारला की काहीच बोलत नाहीत. पवारांच्यासाठी ओव्या जरांगेंच्या तोंडी असतात. बाबो ऊर्जा म्हणाव का काय म्हणाव साहेबाची, अशा स्वरूपाच्या ओव्या जरांगेंच्या तोंडी असतात. आणि Devendra Fadnavis मात्र शिव्या असतात. फडणवीसांच्यासाठी शिव्या आणि पवारांच्यासाठी ओव्या हे जरांगेंचं सूत्र फडणवीसांची सत्ता घालवण्यासाठी आहे हे स्पष्टपणे समोर येतं. जरांगे फूट पाडण्याचा प्रयत्न सुद्धा करतात. एकनाथ शिंदेच्या बाजूनी बोलून त्यांची अडचण केली जाते. जरा एकनाथ शिंदेची अडचण फडणवीस करतायत, त्यांना अडचणीत आणतायत, हेही ऐका.
आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मी अडवतच नाही म्हणाव शिंदे साहेबांनी अडवतोय म्हणून आता कोणी म्हणन का सांगा मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही. ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यायना, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्या विषयाने काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं.
ऐकलं? एवढ्यावरच नाही, भाजपतल्या मराठा नेत्यांची जा फडणवीसांनी अडचण केली आहे हे सुद्धा सांगायला जरांगे कमी करत नाहीत, तेही ऐका.
जे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू का नाव कोणी सांगितलंय मला? तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे.
ऐकलं? मग जरांगेंचा मुख्य हेतू मराठा आरक्षण मिळवणे नाहीये तर फडणवीसांना पदच्युत करणे आहे, एवढं आपल्या स्पष्टपणे लक्षात येतं. अशा एका राजकीय व्यक्तीच्या द्वेषापोटी समाजाला वेठीस धरून, समाजाला त्यांच्या विरोधात भडकवून, डोके फुटले, रक्त सांडलं हे सगळं सांगून जरांगे नेमकं काय सिद्ध करू इच्छित आहेत? आता डोके फुटले काय झालं यातलं सत्य मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे, जे पुराव्या सगटचं असणार आहे. नमस्कार.